निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
ना लक्ष देतात लोकांचे मानसिक स्थितीचा गैरवापर चालू आहे आणि पुढे करून पुढे करतात आणि त्यांना जिंकून देतात. असाच आज विरोधी पक्षामध्ये जनता आहे आणि जनतेच्या माध्यमातून आपण एक स्वराज्य याच्यामध्ये आपण सगळे नवीन लोकांना उभे करणार आहे. अभी खासदारकीमध्ये आपले 4 उमेदवार फिक्स झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की जे आज राजकारणामध्ये जे खेळी चालू आहे, बीजेपी आणि राष्ट्रवादी, जे सगळीकडे आपले जे मोहरे बिछावलेले आहे हे लोकांनी आणि शेतबी हमारी पदवी हमारी जरी सिक्का उभे राहिला तो पण आमच्या त्या लायसन घेऊ. बारामतीमध्ये सुप्रियाताई विरोधात सुनेत्रा वहिनी आहे, तो दोनों एक ही घरचे आहे. जरी ईडीसाठी हे लोक वेगळे होऊ शकतात, पक्ष सोडू शकतात, तो सत्तासाठी हे लोक एकत्र पण येऊ शकतात ना पुढे. तो त्यावेळी लोकांच्या काय, लोकांचा विचार न करता हे लोक सेपरेट झालेले आहेत आणि पुढे पण लोकांच्या काय विचारणार नाही, लोकांच्या काय मुद्द्याच्या हे लोक लक्ष देणार नाही आणि परत एकत्र येणार आहे 2024ची आमदारकीनंतर. फक्त हे लोकांचा एकच एजेंडा आहे, सत्ता आणि सत्ता पाहिजे. तो जे मी होऊ देणार नाही त्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आणि माझं जे मत आहे ते स्पष्ट आहे. मी पूर्ण सीटे लढवणार आहे 2024मध्ये. आता तो माझी तयारी नाही आहे. आता 2 महिने पूर्वी आपल्याला आपल्या पक्षाचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे, 15 दिवशी पूर्वी आपला चिन्ह आलेला आहे. तो पण 2024ची आमदारकी मध्ये जे हे लोकांनी चालू केलेलं आहे घाणेरडेपण, हे मी होऊ देणार नाही.
किती कॅन्डिडेट उभे करणार आहात?
हा, पूर्ण 288
किती कॅन्डिडेट उभे करणार लोकसभेला की विधानसभेला?
विधानसभामध्ये. आणि आता लोकसभामध्ये जास्तीत जास्त सीटे उभे करणार आहे. मी लोकांचे आवाहन करते की जी मी आज राजकीय क्रांतीची गरज आहे, राजकारणची गरज नाही. राजकारण खूप चालू आहे. एकमेक मोठे मोठे लोकांना मिळून आज मुद्दे क्या आहे, वहिनी और ननंद, भाई आणि बहीण, अरे हे काय मुद्दे आहे का मीडियावर?
मला मॅडम सांगा, आता बीडमध्ये बजरंग सोनवणे ते अजित पवारांकडे होते, तिकडे गेले शरद पवारांच्याकडे. परत अजित पवारांचे एक दुसरे होते, ते सुद्धा तिकडे गेले म्हणजे शरद पवारांच्याकडे. काय वाटतं, अजित पवार शरद पवार एक आहेत, भाजप आता भाजपच्या चिन्हावर लढून आता कसं आढळराव पाटलांना शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये घेतलं, यांना राणा जगजितसिंगची पत्नी भाजप, नवरा त्यांचा भाजपमध्ये आहे, बायकोला राष्ट्रवादीमध्ये घेतलं, काय वाटतं तुम्हाला?
मी सांगितलं तुम्हाला पहिल्यांदा विचारणं अगोदर मी तुम्हाला सांगितलं की हे लोकांनी खेळी मांडली आहे आणि आपले आपले शतरंजमध्ये आपले आपले आपलेच आपलेच चितबी आमची पटबी आमची, जरी सुक्का उभे राहिला ते पण आमच्या.
हां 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 हां
ते तुम्ही बघू शकता, बीजेपी आणि राष्ट्रवादी दोनों एकत्र आहे.
हां हां
राष्ट्रवादी कोई वेगळी नाही है, दिखाने के दांत और खाने के दांत और, है ना. शरद पवार आणि अजित पवार एक ही आहे.
हां
जरी एक नाही होते तो आज जो शरद पवार जी का राजकारण है, जे जरी तुम्ही विचार केला तो वो मुझे उठाते वहां से, Dhananjay Munde के विरुद्ध मुझे उठाते वो, पर उन्होंने वैसा नहीं करा.
हां.
किसको उठाया? बजरंग सोनवणे को. बजरंग सोनवणे आज जैसे आपने बोला की बारामती में सुप्रिया ताई और सुनेत्रा ताई आहे आणि तुम्ही उस्मानाबादमध्ये तुम्ही बघू शकता बीजेपीची आमदार आहे आणि त्यांची बायकोला राष्ट्रवादीची तिकीट दिलेली आहे. आणि बीडमध्ये जे माझी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, बीडमध्ये पण तुम्ही बघू शकता, एक तरफ बीजेपीने पंकजा ताईला दिलेली आहे तिकीट आणि दुसरीकडे शरद पवार गटाने बजरंग सोनवणेला दिली आहे. पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, पूर्ण बीड जिल्ह्याची एक एक बाळाला पण माहित आहे की बजरंग सोनवणे कोणाचा व्यक्ती आहे. बजरंग सोनवणे धनंजय मुंडेचा व्यक्ती आहे. हे इतिहास लोक विसरू शकत नाही. हे खूप मोठी खेळी चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि पत्रकार लोकांची मी हात जोडून विनंती करते, हे खान जरी आपल्याला साफ करायचं आहे, आज विरोधी पक्ष राहिला नाही तर सगळ्या लोकांना माझा साथ द्यायला पाहिजे.
लोकसभेनंतर शरद पवार अजित पवार एकत्र येतील काय असं वाटतंय का तुम्हाला?
एकत्र आहे, ईडीसाठी फक्त सेपरेट झालेले आहे, सगळ्यांना माहित आहे. मी 2014 पासून बघते, 2014 पासून मी बघते.
हा.
माझा नवरा अपोजिशन लीडर होता, त्या वेळेपासून मी हे लोकांचं राजकारण बघत आहे. त्याच्यामुळे मी स्वतः पक्ष काढलेला आहे. असं सोपा नाही आहे, एक महिला आहे नंतर मी एक पक्ष काढणं सोपा नाही आहे. पण जे चालू आहे इंटरनल राजकारण चालू आहे, जसे हे लोक सत्तासाठी आपली ईडी से हे लोकांचे काय कोणाचे कोणते दगड खाली हे लोकांचे हात दबलेले आहेत, त्याच्यासाठी हे लोक हे जो खेळी चालू केलेली आहे आणि 2024 मध्ये परत हे लोक एकत्र येणार आहे.
तुम्ही पत्रकार आहे, लिहून ठेवा तुम्ही. जरी हे लोकांची सत्ता आली तो हे लोक येणार, पण मी सत्ता आऊ देणार नाही, हे माझ्या शब्द आहे.
तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये प्रायोरिटी कशाला दिलेली आहे?
शेतकरी लोकांचे जे मुद्दे आहेत त्यावर आपली प्रायोरिटी आहे आणि जे गोरगरीब लोकांचे रोटी, कपडा और मकान जे मुद्दे आहेत, जे लोकांना आज भेटत नाही, 70-70, 80-80 हजार कोटीचे घोटाळा करणारे लोक जरी सत्तामध्ये बसले तो लोकांच्यासाठी आज नाली नाही आहे. बीडमध्ये तुम्ही बघू शकता, ट्रेन नाही आहे. आज 30 वर्ष झाले मुंबईमध्ये कोस्टल रोड जमीन फाड़ के 2 साल में बन सकता है, समुद्र सुखा के रोड बन सकता है अमीर लोगों के लिए, पर गांव खेड़े में आज ट्रेन नहीं है. हमारे बीड़ में ट्रेन नहीं है. आप नाली देखेंगे, कहीं पे नाली है तो वो इतनी कचरे से भरी है कि 4-4 साल से उसका कचरा निकाला नहीं है. तुंबलेली नालियां और किसी जगह पे नाली ही नहीं है. तो आप सोच सकते हैं कि बाथरूम का पूरी गंदगी के साथ पानी जब रोड पे आता है तो लोग कैसे जीते होंगे गांव के. खड्डे, अरे ऐसे रोड के खड्डे हैं कि आधे लोगों की ये स्लिप डिस्क और वो मणके का प्रॉब्लम, जवान जवान लड़कियों को मणके का प्रॉब्लम हो जाता है. मैंने अभी एक का ऑपरेशन करवाया, ऐसी अवस्था है बीड़ में.
मॅडम, मॅडम तुम्ही आता
पानी एक एक महीने नलों में पानी नहीं है.
मॅडम, आता तुम्ही बीड लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार तुम्ही लढणार आहे. यापूर्वी ज्या ज्या खासदार होते प्रीतम मुंडे दोन वेळा, त्यांनी काय इथला विकास केला काय? काय आहे सध्याचे सगळं?
ऐका, पूर्ण मीडियावरती न्यूज आलेली आहे. प्रीतमताईच्या काळामध्ये पूर्ण एक कोळी, एक कोळीच्या मी बोल, एक कोळी खर्च केलेली नाही आहे प्रीतमताईंनी आणि पूर्ण निधी केंद्रामध्ये परत गेलेली आहे. त्याच्यासाठी त्यांना आज तिकीट भेटला नाही आणि आज पण त्या गप आहे, क्योंकि त्यांनी माहित आहे मी काय केलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. मीडियावरती न्यूज आहे, मी स्वतःच्या मनातून बोलत नाही. मीडियावरती न्यूज आहे की प्रीतमताईने एक कोळी पण खर्च केली नाही, त्याच्यासाठी त्यांना तिकीट भेटला नाही आहे.
तुमची लढत कोणाकोणाशी असणार आहे त्या ठिकाणी?
हा,
तुमच्या क्रॉसमध्ये कोण कोण असणार आहेत कॅन्डिडेट?
जसं की आज बघितलेलं आहे न्यूजवरती, पंकजाताई, बजरंग सोनवणे आणि मी.
अजून किती जणांची नाव हे करणार? अजून किती जण असतील आपल्या ह्याच्यामध्ये?
किती लोकांना पण देऊ शकतो आपण. 47 जरी उभे राहिले तो आपण तो आपला फॉर्म रेडी आहे. 47 लोकांना आपण देऊ शकतो. आणि बीजेपीचे जे लोक आहेत, जे स्वतः बीजेपीचे पुराणे पुराणे लोक आहेत, ज्या लोकांनी बीजेपी उभे केली आहे, ते लोकांचे अस्तित्व पण आज धोक्यामध्ये आहे. ते लोक पण नाराज आहेत, क्योंकि हे लोक मोठे मोठे घोटाळे करणारे लोकांना संधी बीजेपी आणि जे स्वतःचे लोक आहेत त्या लोकांना देत नाही.
आज अशी परिस्थिती चालू आहे. तर बीजेपीचे उमेदवार आहेत, त्यांची मी पण हात जोडून विनंती करते की तुम्ही पण उभे राहा, माझ्या पक्षातून उभे राहा खासदारकीमध्ये आणि काहीतरी नवीन इतिहास घडवा ना. फक्त सत्तेसाठी परत परत लढायला हे कोणी गरज नाही आहे. तुम्ही क्रांती करा ना. लोक क्रांतीसोबत जास्त राहते, लोकांना माहीत आहे. त्याच्यासाठी जरी मी उभे राहण्याची हिंमत करू शकते, तर हे लोक कशाला नाही करू शकते? जे आमदार आहे, खासदार आहे, तिकीट नाही मिळत ना, चालेल, कोई बात नाही. आज और तुम्ही बघू शकता, सगळीकडे एक पसारलेले आहे, जो बीजेपी का नहीं तो राष्ट्रवादी का, या तो ये जीतेगा या तो वो जीतेगा, ऐसा इन लोगों का है. पर जनता आज बेवकूफ नहीं है और जनता बेवकूफ बनने वाली नहीं है, क्योंकि मैं आवाज उठाती रहूंगी. आज यहाँ पे मैंने पत्रकार परिषद ली, यहाँ के पत्रकार लोग नहीं आए हैं, है ना? मुझे अंदर की बातें सब मालूम रहती है, पर मैं पूना में जाके लूंगी, मेरे को कहाँ तक रोका जाएगा? मैं पूना में जाके लूंगी. पूना में नहीं आएंगे तो मैं औरंगाबाद में जाके लूंगी, मैं औरंगाबाद में नहीं आएंगे तो मैं नांदेड़ में जाके लूंगी और कहीं भी नहीं आए तो मैं खुद के फेसबुक लाइव से लूंगी. जो मेरा फेसबुक लाइव आज TV9 से भी फास्ट है.
मॅडम, तुमच्या किती सीट?
मिलियंस में मेरे चैनल को देखते हैं लोग, सबको मालूम है. Only new candidate, there is no criteria in the politics.